गेले चार दिवस बिळात दडून बसलेले संतोष बांगर कालच्या भीम जयंतीला सजून धजून बाहेर पडले. गायले आणि नाचले, बरं वाटलं. पण त्यांच्या मुखीची गाणी ऐकून धक्काच बसला. रस्त्यात गाठवा आणि घासलेट टाकून पेटवा. कोणाला? तर तो जो जय भीम म्हणत नाही त्याला. हे सांगितलंय का बाबासाहेबांनी संविधानात? आणखी काय तर कमी नाही आता नोटाला आणि सोन्याच्या अंगठ्या बोटाला. यासाठी शिकायला, संघटित व्हायला आणि संघर्ष करायला सांगितला बाबासाहेबांनी. पण संतोष बांगरांचं हे असंच असतं, कुडं हानू रुमणं. पाच सहा दिवसापूर्वीची गोष्ट. एमजीएम रुग्णालयाच्या आरोग्यविषयक सामाजिक जाणीवेची आणि योगदानाची माहिती न घेता, नेमकं काय घडलं या संबंधीची वस्तुस्थिती जाणून न घेता, डॉक्टरांचं म्हणणं समजून उमजून न घेता आणि व्यवस्थापनाची भूमिका ऐकून न घेता कळमनुरीचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी त्यांच्या नेहमीच्या दहशतवादी अतिरेकी पद्धतीनं अद्दातद्दा भाषा केली. इतकंच नाही तर सवंग प्रसिद्धीच्या हव्यासापोटी आपल्या वाचाळतेचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल केला. वास्तविक त्यांचं म्हणणं त्यांनी शांततेत, सौम्य भाषेत, विनयपूर्वक सांगितलं असतं तर त्यांनी शिफारस केलेल्या रुग्णाला आता मिळाली त्यापेक्षा अपेक्षेहून अधिक सवलत मिळाली असती. बांगरांना याची कल्पना नव्हती असं नाही. ते मराठवाड्यातलेच आहेत, नांदेड लगतच्या हिंगोली जिल्ह्यातले आहेत. एमजीएम ही संस्था काय आहे, कोणाची आहे, एमजीएम संस्था आणि रुग्णालयाचं कामकाज कसं चालतं, कार्यपद्धती कशी आहे, संस्थेची विचारधारा आणि भूमिका काय आहे, हे सर्व संतोष बांगर यांना माहिती आहे. तरी ते जे बोलू नये ते बोलले, करू नये ते केलं. आम्ही स्वस्तुती किंवा आत्मप्रौढी सांगत नाही, पण बांगरांच्या माहितीसाठी सांगतो. गेल्या वीस बावीस वर्षाहून अधिक काळापासून नांदेड येथून दर आठवड्याला एक ते दोन बस भरून रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक नवी मुंबई भागातील कळंबोली कामोठे येथील एमजीएम रुग्णालयात उपचारासाठी जातात. नांदेड, हिंगोली, परभणी जिल्ह्यातून, ज्यात बांगर यांच्या कळमनुरी मतदारसंघातले देखील रुग्ण असतात. आठवड्याला दोन बस म्हणजे किमान शंभर सव्वाशे रुग्ण, म्हणजे महिन्याचे किती, वर्षाचे किती आणि बावीस वर्षाचे किती. या सर्व रुग्णांना अतिशय माफक, कित्येकांना मोफत आरोग्य उपचार दिले जातात. इकडे छत्रपती संभाजीनगर रुग्णालयात देखील बीड, जालना, लातूर, उस्मानाबादसह आसपासच्या अहमदनगर, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्यातून रुग्ण उपचारासाठी येतात. कारण एमजीएम रुग्णालयात सर्व अत्याधुनिक सोयीसुविधा, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परवडणाऱ्या किमतीत माफक दरात उपचार होतात. शहरी, ग्रामीण, श्रीमंत, गरीब अशा सर्व स्तरातले सर्व जाती धर्माचे लोक इथं विश्वासाने येतात आणि बरे होऊन आनंदानं सुखरूप घरी जातात. अशा लाखो समाधानी हितचिंतकांचे स्नेहाशीर्वाद एमजीएमच्या पाठीशी आहे. महात्मा गांधी आणि गौतम बुद्धांची असीम मानवता तसेच जनदुःख वेदना व्याधी निवारण्याचं करुणेचं ब्रीद घेऊन एमजीएम ही संस्था चालते. संतोष बांगर सारख्या मंडळींनी आणि त्यांच्या मार्केट लीलांचे कौतुक करणाऱ्यांनी यातलं मर्म समजून घेतलं पाहिजे.
अर्थात संतोष बांगरला हे सांगून का उपयोग? चान्स मिळाला की गोंधळच घालणार, लाथाळ्या दुगण्यात झाडणार. त्यामुळे त्यांच्या पुढे गीता पठण करून काय? सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा पोल दिसला की याला उर्मी येणारच आणि ते तंगडेवर करणारच. पण जित्याची खोड मरण्याआधी जावी अशी आमची मनापासून इच्छा आहे. म्हणून आमचा त्यांना हिताचा सल्ला आहे की त्यांनी दहावीस दिवस विपश्यनेला जाऊन ध्यानधारणा करावी, प्रज्ञाशील, करुणा आणि मानवतेचं तत्व समजून घ्यावं, जाणावं आणि अंगीकारावं. गुटखा, मटका, तिरट, वाळू तस्करीतून बाहेर यावं, आपली वाचा वाणी सुधारावी. त्यासाठी विश्वरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची पुस्तकं वाचावीत, संविधान समजून घ्यावं, म्हणजे ते माणसात येतील. काल ते भीम जयंतीत नाचले, चांगली गोष्ट आहे. आम्ही सुद्धा भीमाचीच लेकरं आहोत. जय भीम म्हणायला आमची जीभ अडख अडखळत नाही, पण जय भीम म्हणताना आम्ही भारतरत्न बाबासाहेबांचा आदर करतो. गळ्या मनगटात घागरमाळासारख्या घातलेल्या सोन्याच्या माळा, कडी किंवा बोटातल्या बटबटीत अंगठ्या नाचवत नाही. तुम्ही तर नाचत गाणी म्हणता, कमी नाही नोटाला आणि सोन्याच्या अंगठ्या बोटाला. अहो, बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्याची सारी कमाई पुस्तकं, ज्ञान साधना, शिक्षण प्रसारासाठी आणि अख्खी हयात समाजाच्या कल्याणासाठी खर्च केले. त्यांनी आयुष्यात कधी गुंजभर सुद्धा सोनं अंगावर लिहिलं नाही. त्यांनी आम्हाला संविधान दिलं आणि संविधानासमोर वागायला सांगितलं. तुम्ही रस्त्यात घासलेट टाकून पेटवण्याची भाषा करता, ती पण बाबासाहेबांच्या जयंती दिनी, त्यांच्याच प्रतिमेसमोर. बाबासाहेबांचं एकतरी पुस्तक वाचलत का तुम्ही? आम्ही तुम्हाला एक महिन्याचा वेळ देतो. बाबासाहेबांची पुस्तकं, त्यांचं चरित्र वाचा, अभ्यास करा, विचार भूमिका समजून घ्या. एक महिन्यानंतर आम्ही तुमची दहा गुणांची लेखी आणि पाच गुणांची तोंडी परीक्षा घेऊ. त्यात पंचवीस टक्क्यांनी जरी पास झालात तर मानू तुम्हाला. पावणे चार मार्कात पास करू. तुमच्या व्याजबट्ट्याचा धंदा भावात आहे तयारी, तो शुरू हो जाओ. लगे रहो संतोष भाई. जय भीम.